रेसिडेंट पार्किंग है, बाकी खत्म.
काय किती गाड्या जळल्या?
नाही, मोक्ष प्लाझाच्या समोर मंगलकुंज नावाचं जे इमारत आहे, त्याच्या रेसिडेन्शियल पार्किंगमध्ये आज एक झोमॅटोवाल्यांच्या बाईकमध्ये शॉर्ट सर्किट झाला होता. शॉर्ट सर्किटमुळे बाकीच्या सर्व सोसायटीच्या जे रहिवासी आहेत, त्यांच्या कमीत कमी 18 ते 20 बाईकांना पूर्ण आग लागली आणि संपूर्ण बाईक जळून खाक झालेलं आहे.
काय सांगाल, हे कशा पद्धतीने आग लागली? कुठले बाईकमध्ये हे आग लागली? जे इलेक्ट्रिक बाईकमुळे आग लागली आहे का किंवा उष्णतेनं आग लागली का?
नाही, आता हा पूर्ण बाईक आहे जे एकदम जळून खाक झालं, माहीत नाही पडत ते इलेक्ट्रिक बाईक आहे. पण सोसायटीवाल्यांचं म्हणणं असं आहे का एक डिलिव्हरी बॉयचा एक बाईक आहे, त्याच्यामध्ये शॉर्ट सर्किट झाला, त्याच्यामुळे संपूर्ण बाकीच्या सर्व बाईक म्हणजे 20 बाईकमध्ये आग लागली आणि पूर्ण बाईकचं संपूर्ण नष्ट झालं आहे.
मोठ्या प्रमाणामध्ये इथे मार्केट आहे ते कपड्याचं.
हो, सर्व हॉकर गेल्या आठवड्यामध्ये पण मोठा कारवाई झाला होता. सत सत म्हणजे पूर्ण घटला नाही टायमावर. पण एक आहे का पुन्हा बाईक पुन्हा जळाल्यानंतर, कारण की फायर ब्रिगेडला पण होता तो बाईक पूर्ण.